कर असं म्हणत होत्या. तरी सुद्धा सीता निर्भय होती. निर्भय, निर्भय कवा होतंय? कारण ज्यावेळेस देहाला इसरत आणि त्या टायमाला निर्भय होत बर का. हो, कारण निर्भय होण्याची अवस्थाच ती आहे. असं निर्भय होत नाहीये, देह विसरला की निर्भयाची अवस्था प्राप्त होतीये. आणि तशी सीतेची अवस्था हनुमानजीने बघितलेली आहे.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम
प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय. जवनाटवे श्री रघुनाथ तवची भयाचा व्रत, श्रीराम आठवल्या हृदयात भाव भावार्थ मग कैचा.
औरत, कारण जोपर्यंत राम आठवत नाहीये बरं का, राम आठवत नाही तोपर्यंत भीती आहे. खबर भीती आहे? जोपर्यंत देव आठवत नाहीये तोपर्यंत भीती आहे. देव आठवला भीती संपल्या जाते बरं का, भीती संपल्या जाते. आणि भीती गेली का, हो, कारण भीती गेली की कारण निराश होतो, निराश. हो, देहाच्या निरसने पाविजे तया ठाया माझी आईशी काया जवनो हे. ही अवस्था कवाय? ज्या टायमाला निराश होतो, देहाचा निराश झाल्यानंतर सुखाला पात्र जीव होतो. नामचिंतन करून कारण सुखाला जीव पात्र होतो. तशी सीता निर्भय अवस्थेमध्ये हनुमानजीने बघितली.
देखता राक्षसी क्रूर दर्शन,
वा,
सीता श्रीरामे देखे संपूर्ण.
संपूर्ण
वृक्षेवली तृण पाषाण,
पाषाण,
देखणे परिपूर्ण श्रीराम.
कारण सगळ्या राक्षसनी भयासूर होत्या, आकराळ होत्या आणि विक्राळ होत्या. पण कारण बघावा तिकडं राम बघत होती सीता बर का. कारण डोळे तुम्ही घ्या रे सुख आणि पहा, कारण त्या ठिकाणी अशी अवस्था सीतेची होती. सीता बाकी काहीही बघत नव्हती. आटी दिशेकडे सीतेनं जर बघितलं का तर कारण रामाचं रूप डोळ्यामध्ये भरलेलं होतं बरं का. हो, कारण डोळ्यामध्ये रूप भरलेलं होतं म्हणून करताना सीतेला दुःख होत नव्हतं. भगवंताचं रूप बघा, दुःख होणार नाही. भगवंताचं नामचिंतन करा, दुःख होणार नाही. म्हणून मनुष्य जन्माला जो जीव आलाय त्यानं कारण आपुला तो एक देव करून घ्यावा तेने विन जीवा. देव जर नाही आपला केला सुखाला पात्र होणार नाही बरं का. कारण सर्व सुख भगवंताच्या पायावर आहे. कुठे सर्व सुख संतापाशी आणि भगवंतापाशी आहे. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर म्हणे नर सोनार एक राहू दे आता, कारण सर्व सुखाचं कार्य त्या ठिकाणी आहे. एवढी अवस्था आहे दादा. म्हणून कारण त्या ठिकाणी सगळ्या कारण दिशेला सीताराम बघत होती.
भये पावले भयाप्रती, सुख पावले सुखावरती.
वा
ऐसे निष्ठी सीता सती,
सत्य,
देखणे मारुती आनंदे.
कारण हनुमानजी सीतेला बघतोय, कारण सुखाला पात्र आणि सुख कवा मिळतंय? ज्या टाइमाला विषम अवस्था सम होते बरं का, विषम सांडोनी, कारण विषम सांडलं आणि सम अवस्था प्राप्त झाली की कारण विश्व ब्रह्म दिसतं. विश्व ब्रह्म दिसतं. आणि हे विश्व ब्रह्मावस्था झाली की कारण जे जे दिशे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग जाण निश्चित. पय माझा घर पार्था माझा, काय म्हणायचं ते म्हणाल, अशी अवस्था प्राप्त होतीये. तुका म्हणे या मायकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. अशी अवस्था सीतेची बघितली हनुमानजीला आनंद झाला. चला
हृदय श्रीराम प्रतीती, श्रीराम देखे सर्वभूती.
सर्वभूती
भया माझी निर्भय प्राप्ती,
प्राप्ती आहे.
सीता सती सवे भोगी.
कारण त्या ठिकाणी दोन्ही अवस्था आहेत, एक निर्भय आणि एक भय, बरोबर आहे ना? पण निर्भय अवस्था जर संपवायची असल तर जगाच्या मालकाला शरण जाणं. हो, सीता कारण त्या जागेवर निर्भय अवस्थेत जगत होती का? मला सांगा, सीतेचं कारण ते कारण नगर नव्हतं, सीतेचं राज्य नव्हतं, आणि सीतेचं त्या कारण सीतेच्या कारण जवळच कुणी नव्हतं, तरी सुद्धा सीता निर्भय जगत होती. आणि ही निर्भय अवस्था सीता कशी आहे रामानं सांगितली होती बरं का. माग येत असताना रामाला विचारलं होतं हनुमानजीनं, सीतेची माझी भेट झालेली नाहीये, सीता मला ओळखीणार नाहीये, आणि मग सीता कशी मी ओळखावी? तर रामानं सांगितलं होतं, कारण सीतेपाशी असे गुण आहेत, सर्वाभूती दया साधू म्हणावे ऐसिया. अरे सर्वाकडे जर समदृष्टीनं ब्रह्मावस्थेनं बघत असेल बरं का, हो, कारण अशी ज्याची अवस्था आहे आणि तिचंच नाव सीता आहे, याचा अनुभव हनुमानजीला आला.
श्रीराम देखता सर्वभूती,
वा,
सकळ भयासी समाप्ती.
समाप्ती
भये ते होय ब्रह्ममूर्ती,
ब्रह्ममूर्ती आहे,
सुख स्तविती श्रीरामे.
कारण भय ते होय ब्रह्ममूर्ती. कारण त्या ठिकाणी ब्रह्म जर व्हायचं असेल का तर या जगात ब्रह्म बघा, जिकडं बघता तिकडं बरं का, हो, प्रत्येकामध्ये देव आहे, पण आपला बघण्याचा दृष्टिकोन नीट नाही.
काय आपला बघण्याचा दृष्टिकोन नीट नाही, कारण त्या ठिकाणी विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची. तुम्ही म्हणते ही अवस्था प्राप्त कुणाला आहे? सीतेला आहे. आणि कळत आहे कुणाला? जो संत आहे त्याला भक्तीचे लक्षण कळते, बाकीचे नाही. रवी गबाळानं काम मांडायचं नाही.
पुढील वाद्य असेल
अवस्था आहे.
ऐसी अनुभवे जाण
नामदेव महाराज मुंडे आणि दीपक नामदेव महाराज चाटे.
श्रीराम नामे मुख साधन, नामे निरसे जन्म मरण,
वा, जन्म मरण,
नामे परिपूर्ण परब्रह्म.
कारण नाम घेतल्यानंतर ब्रह्म होते आणि नाम घेतल्या.